Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण घट्ट अशी बासुंदी न आटवता तयार करणार आहोत. ती कशी ते पहा. चला सुरुवात करूया. हे अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे, ते आपण इकडं तापायला ठेवूया. आता आपण इकडे एक कढई ठेवली आहे, तिकडं दूध तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी एक पाव वाटी दूध आहे ते गरम करून घेणार आहे. कढईतलं दूध उकळलेले आहे, त्यामध्ये आपण ही पाववाटी दुधाची पावडर टाकलेली आहे आणि आपण ते एकत्र करून मिक्स करून घेऊया. आपण त्यात एक चमचा तूप टाकूया आणि एकसारखं करून घेऊया, मिक्स करूया ते तूप सगळीकडं. आपला हा इन्स्टंट खवा तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण हे सुकामेवा टाकून त्यामध्ये परतून घेऊया. आपला हा इन्स्टंट खवा तयार झालेला आहे. इकडं दूध पण उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण ते टाकून घेऊया. आणि एकसारखं आपण ते मिक्स करून घेऊया दुधामध्ये टाकलेला खवा. आपली बासुंदी आता उकळत आलेली आहे. त्यामध्ये हे मी केशरच्या 4-5 काड्या दुधामध्ये टाकल्या होत्या, ते मी त्यामध्ये टाकून घेत आहे. पाववाटी साखर आणि थोडीशी विलायची पावडर. आता आपण याला एक उकळी देऊन घेऊया, म्हणजे आपली बासुंदी तयार होईल. आपली बासुंदी घट्टसर झालेली आहे. कोणी पाहुणे वगैरे जर आले तर पटकन होण्यासारखी आहे, झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग आता आपण सर्व करूया. बघा, केशर टाकल्यामुळं आपल्या बासुंदीला कलर पण छान आलेला आहे. बासुंदीचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.